हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा shambhu's creation या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज आपण इथं हल्टर नेक ब्लाऊजची पेपर कट बॅक साईडची पेपर कटिंग बघणार आहे. तर बघा, इथे मी माप घेतले. ब्लाऊजची उंची सोळा, फुल शोल्डर आहे पंधरा, छाती साडे तेहतीस आहे, कमर एकोणतीस आहे, शोल्डर टू अपेक्स साडेनऊ आहे, अपेक्स टू अपेक्स सात आहे आणि पुढचा पुढच्या गळ्याची गरज नाही आपल्याला. तयार शोल्डर दोन इंच आहे आणि नेक राऊंड लागणार आहे आपल्याला, तर नेक राऊंड तेरा आहे. हा बघा, हा बॅक पार्ट आहे. बॅक पार्टला आपली I hook पट्टी असणार आहे आणि पूर्ण पॅक नेक असणार आहे. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही स्लीव देखील लावू शकता, पण स्लीव अटॅच करणार नाही आहे. त्यानंतर हा बघा, हा पुढचा पार्ट आहे, प्रिन्सेस कट असणार आहे, पुढचा देखील पॅकच असणार आहे. तर चला आपण आता न्यूजपेपरवर त्याची ड्राफ्टिंग बघू. तर हे बघा, इथे मी हा न्यूजपेपर घेतला आहे. ते बघा, इथे मी न्यूजपेपर घेतला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कार्डशीट पेपर देखील घेऊ शकता, पण मी न्यूजपेपरवरच तुम्हाला ड्राफ्टिंग करून दाखवणार आहे. तर हे बघा, तर अगोदर आपण स्ट्रेट लाईन, सरळ लाईन देऊन घेऊया. बघा, या सरळ लाईनपासूनच आपल्याला मापे टाकायचे. तर हा बॅक पार्ट आहे. व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, त्यामुळे अगोदर आपण बॅक पार्ट कट करणार आहे आणि त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण फ्रंट पार्ट कट करणार आहे. तर चला, तर शोल्डर टाकायचं आहे आपल्याला. शोल्डर किती आहे आपलं? पंधरा. तर पंधराचा अर्ध किती झालं? निम्म साडेसात. तर हे बघा, इकडनं फोल्ड बाजूकून साडेसात मार्किंग करायची. त्यानंतर इथून आपल्याला खाली एक इंच डाऊन जायचं आहे. हे बघा, हे कंपल्सरी आहे डाऊन जाणं एक इंच. त्यानंतर इकडनं फोल्ड बाजूकून अडीच इंच मार्किंग करायची आहे. बघा इथून. आता हे आपण जोडून घेऊ अगोदर. अडीच इंचाला असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथून आर्महोलची मार्किंग करावं लागेल, कारण आर्महोलची मार्किंग केल्यानंतरच आपल्याला चेस्ट लाईन भेटेल. तर त्यासाठी आपल्याला फॉर्म्युला बघावं लागेल पॅकनेकचा. तरी मी तुम्हाला इथे चार्ट दाखवते पॅकनेकचा. हे बघा, हा पॅकनेक फॉर्म्युला आहे. तर आपले दोन्ही बॅक आणि फ्रंट दोन्ही पॅकनेक असल्यामुळे आपल्याला पॅकनेकच वापरावं लागेल. तुमचा डीप नेक असेल तर डीप नेक वापरा, पण हल्टर नेक पॅकनेक असल्यामुळे आपल्याला पॅकनेकच वापरावं लागेल. तर आपली छाती किती आहे? साडे तेहतीस. तर कोणत्या दुसऱ्या लाईनमध्ये येते? तर साडे साडे तेहतीस भागिले सहा, त्याच्यात प्लस करायचं आहे आपल्याला एक इंच, तर किती झालं? साडेसहा.
साडेसहा आलं आहे तर आपल्याला साडेसहावर इथून ज डाऊन गेलो आहे तिथून आपल्याला टेप असं ठेवायचं आहे बघा, आणि साडेसहावर मार्किंग करायची आहे. बघा इथं मी साडेसहा मार्किंग केली, सरळ लाईन देऊन घेऊ. त्यानंतर बघा ही छातीची लाईन आहे, ही छातीची लाईन आहे. तर आपल्याला बॅक नेक असल्यामुळे लूजिंग द्यावा लागणार आहे, तर आपण बॅकला आणि फ्रंटला सेम दोन इंच लूजिंग देणार आहे. कंपल्सरी लूजिंग द्यायची, जी बॅक नेक असल्यामुळे लूजिंग द्यावाच लागेल. तर आता हा बॅक पार्ट आहे, बॅक पार्टला पण दोन इंच लूजिंग देणार आहे. तर आपली चेस्ट किती आहे, साडे तेहतीस अधिक दोन किती झाले, साडे पस्तीस, साडे पस्तीस आहे, त्याला भागिले फोर करायचं, किती येईल पावणे, म्हणजे पावणे नऊला एक लाईन कमी. तर हे बघा इथून असं टेप ठेवायचं आहे फोल्ड बाजूकून, साडेआठच्या पुढे एक लाईन घेतलं तरी चालेल. हे बघा त्यानंतर पुढे शिलाई मार्जिन घ्यायची दोन इंच. त्यानंतर आपल्याला उंचीचं माप टाकायचे. तर आपली फ्रंटची उंची किती, फ्रंटची जी उंची तीच आपण बॅकला टाकणार आहे. तर आपली फ्रंटची उंची सोळा, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करते मी, सतरा मार्किंग करते. सरळ लाईन द्यायची. हे बघा सरळ लाईन देऊन घेतली. आता इथं आपल्याला कमरचं माप टाकायचं आहे. कमर आपली एकोणतीस आहे, एकोणतीस भागिले फोर. कमरमध्ये लूजिंग काहीच द्यायची नाही, डायरेक्ट डिवाइड करायचं आहे आपल्याला. तर किती येईल, सव्वा सात. तर इथं हे बघा अशा पद्धतीने फोल्ड बाजू टेप व्यवस्थित ठेवून सव्वा सात मार्किंग करायची. त्यानंतर आपण बॅकनेक असल्यामुळे बॅकला टक्स देणार नाही, डायरेक्ट आपण इथं शिलाई मार्जिन घेऊ दोन इंच. तुम्हाला तुम्ही देऊ शकता, पण मी बॅकला टक्स देणार नाही. तर आता ही आपण जोडून घेऊ, ही आतमधली लाईन आतमधल्या लाईनला, बाहेरची लाईन बाहेरच्या लाईनला. त्यानंतर बघा आपल्याला आता बॅकनेक असल्यामुळे पण इथे शोल्डर मायनस करणार नाही, जसं आहे तसंच घेणार आहे. तर हे बघा इथे किती आलं होतं आपलं, अगोदर आपण सेंटर काढून घेऊ.
हे बघा, असं टेप ठेवून सेंटर काढून घ्यायचं आहे. सेंटरवर एक मार्किंग करायची. त्यानंतर बघा इथे किती आलं होतं आपलं साडेसात, तर इथे किती घ्यायचे सात इंच, अर्धा इंच कमी घ्यायचे सेंटरवर. त्यानंतर छातीच्या लाईनवर देखील सेम तसंच घ्यायचं आहे, किती सात इंच. इथं जेवढं आलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच इथं कमी घ्यायचं आहे आणि इथं देखील सेम इथं घेतलं आहे सेम तसंच घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण हे मार्किंग जोडून घेऊ. त्यानंतर बघा इथून आपल्याला क्रॉसमध्ये मार्किंग करायची आर्महोलच्या शेपसाठी. तर किती एक इंचावर करणार आहे. तुमची जर छातीचं माप चाळीसच्या आत असेल तर तुम्ही इथे एक इंचावर मार्किंग करू शकता. तुमचं जर माप छातीचं जर चाळीसच्या पुढे असेल तर तुम्ही इथं बॅकला सव्वा इंचावर मार्किंग करायची. मी इथं आता चाळीसच्या आत आहे म्हणून एक इंचावर मार्किंग करते. त्यानंतर फ्रेंच कर्वने आर्महोलचा शेप देऊन घ्यायचा आहे. जसं सेट होतं आहे तसा फ्रेंच कर्व व्यवस्थित ठेवून आर्महोलचा शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा आर्महोलचा शेप देऊन घेतला आहे. आता बघा इथं आपल्याला बॅक आहे, बॅकला आपल्याला नेक राऊंड सॉरी जो आपला नेक असतो तो राऊंड इथं मोजावा लागणार आहे. तर आपला नेक राऊंड किती आहे, तेरा इंच आहे. तर तेराला तुमचा जो असेल त्याला चारने डिवाईड करायचं आहे. तर किती इथं सव्वा तीन, तर त्याच्यामधून झिरो पॉईंट पंचवीस म्हणजे वरचे पंचवीस कमी करायचे, म्हणजे तुमची कोणतं पण असू द्या माप, तर त्यामधून तुम्हाला झिरो पॉईंट पंचवीस कम मायनस करायचं आहे. तर आता याच्यातून आपण मायनस करू, तर खाली किती उरतील, सॉरी तेरा भागिले चार किती सव्वा तीन मायनस झिरो पॉईंट पंचवीस किती येईल तीन इंच. तर आपण इथून आपला जो नेकचा जो गळ्याची मार्किंग आहे ती इथं तीन इंचावर करणार आहे. हे बघा इथं तीन इंच. त्यानंतर इथून आपल्याला मागच्या गळ्याचा शेप द्यायचा आहे. आता मी मागच्या गळ्याचा एकच इंचावर देणार आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अर्धा इंचावर देखील देऊ शकता. ते मी इथं एक इंचावर देऊन घेतला आहे. तर इथं किती आलं आहे तीन, ते एवढं इथं देखील सेम तेवढंच घ्यायचं आहे. बॉक्स बनवून घ्यायचा आहे.
त्यानंतर बघा इथून असं डॉट डॉटची एक अर्धा इंचावर लाईन बनवून घ्यायची आणि ह्या अर्धा इंच जी लाईन आहे त्या लाईनच्या खालीच आपल्याला हे बघा आता जवळून दिसत असेल तुम्हाला तरी बघा या ही जी मेन लाईन आहे इथून आपण त्याच्या खाली अर्धा इंच ही अशी लाईन डॉट डॉटची बनवून घेतली. तर का तर ही स्टिचमध्ये जाणारी ह्या अर्धा इंचाच्या लाईनच्या खालीच आपल्याला नेक शेप द्यायचा आहे बॅकचा. तर हे बघा अशा पद्धतीने थोडंसं देऊन घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी देऊन घेतलं आहे ह्या अर्धा इंचाच्या लाईनच्या खाली. आता एवढी आपली बेसिक ड्राफ्टिंग झाली. तर आपल्याला आता इथं बघा टर्निक आहे त्यामुळे इथं शोल्डर हे बघा शोल्डर किती आहे आपलं दोन इंच आहे. तर इथं किती मार्किंग करते मी तीन इंचावर एक इंच प्लस केले, कारण इकडनं अर्धा इंच जाणार आहे आणि इकडनं अर्धा इंच जाणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एक इंच किंवा तुमच्या याच्यानुसार तुम्ही एक इंच देखील ठेवू शकता. आता बघा हा सेंटर आहे, ह्या सेंटरपासून आपल्याला हा असा शेप देत आणायचा आहे. तर अगोदर आपण फ्रेंच कवने देऊन बघू. हे बघा अशा पद्धतीने, सॉरी एक मिनिट, इकडनं घ्यायला पाहिजे होतं, इकडनं आपण तीन इंच मार्किंग करणार आहे, तिकडनं झालं, सॉरी चुकीच झालं. तर हे बघा इथून आपल्याला घ्यायचं आहे कारण हे मायनस होणार आहे. तर हे बघा जिथून आपण गळ्याची मार्किंग केली तिथून आपण इकडं मार्किंग करतोय. तर दोन इंच शोल्डर आहे त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून तीन इंच मार्किंग केली. आता इथून हे असं जॉईन करावं लागेल हे बघा असं. त्यानंतर हे असं मायनस होणार आहे. समजलं माझी काय मिस्टेक झाली होती. इथून आपल्याला शोल्डरची मार्किंग करायची, म्हणजे आपलं रेडी शोल्डर किती दोन इंच ना. तर हे बघा इथून जो आपण गळ्याचा शेप दिला आहे तिथे हे बघा असं दोन इंच आपलं रेडी शोल्डर आहे. त्याच्यानंतर पुढे आपल्याला एक इंच प्लस करायचं आहे कारण शिलाई मार्जिनमध्ये अर्धा अर्धा इंच जाणार आहे. समजलं? तर माझी मिस्टेक झाली होती, मी तुम्हाला करेक्शन करून व्यवस्थित दाखवलं आहे. तर हे बघा आपली आता पूर्ण बॅक पार्टची ड्राफ्टिंग झाली आहे एवढी. आता त्यानंतर आपण फ्रंट पार्ट जेव्हा ड्राफ्ट करू त्यानंतरच आपल्याला बॅक पार्ट कटिंग करता येईल. तुम्हाला एवढं समजलं असेल अशी आशा करते. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा.
आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक देखील करा, शेअर करा, जेणेकरून दुसऱ्याला देखील फायदा होईल या व्हिडिओचा. भेटूया या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.